समाजात अनेक अडीअडचणी आजही आहेत. जगाची प्रगती व देशाची प्रगती होत असताना समाज मागे राहू नये हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात विखुरलेला समाज तसेच गुन्हेगारीचा ठप्पा लागलेला समाज, खरं पाहता समाज लढवय्या समाज, देशाचे रक्षण करणारा समाज, सुदैवाने समाजाची ओळख ही इंग्रज राजवटीत गुन्हेगार असा झाला. यामागील षडयंत्र सर्व ज्ञात आहे. देशासाठी लढणारा इमानदार वतनदार समाज आपली ओळख जगाला झाली ही बहिर्जी नाईकांच्या स्वरूपात झाली. तसेच समाजाचे आराध्य दैवत कन्नप्पा यांची जयंती देखील महाशिवरात्री रोजी साजरी करण्यात येत असून कार्यक्रमात समाजाचे आराध्य दैवत बेडर कन्नप्पा जयंती देखील साजरी करण्यात येणार आहे. रामोशी बेडर बेडर समाजाचा इतिहास लढवय्या आहे. तसेच संत देखील या समाजात जन्मले आहेत. समाजाचे आराध्य दैवत कन्नप्पा शिवभक्त होते. त्यांची शिवभक्ती इतकी महान होती की त्यांनी आपले दोन्ही डोळे स्वतःच्या हातांनी काढून शिवपिंडीवर लावले. आख्यायिका प्रसिद्ध झाल्याचे महाशिवरात्री दिवशी बेडर कन्नप्पा जयंती मोठ्या उत्साहात समाज बांधव साजरे करतात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष शिंदे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आणि बेडर कन्नप्पा यांना विनम्र अभिवादन करून समस्त समाज बांधवांस जय मल्हार. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी महाशिवरात्रीनिमित्त आपल्या बेडर समाजाचे आराध्य दैवत शिवभक्त बेडर कन्नप्पा यांचा जयंती महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधवांकडून साजरा करण्यात येत असतो. सालाबादाप्रमाणे याही वर्षी हा जयंती महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसेच या महोत्सवासोबत आपल्या समाजातील उच्च शिक्षित अशा एम पी एस सी व यू पी एस सी या स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या आपल्या विशेष समाज बांधवांचा देखील त्या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. तसेच या सर्व कार्यक्रमामध्ये आपल्या बेडर बेरड रामोशी समाजातील उच्च शिक्षित व नोकरदार समाज बांधवांची या ठिकाणी परिषद आयोजित करण्यात आली असून या परिषदेमध्ये समाज व समाजातील तळागाळातील लोकांसाठी व समाजाच्या उद्धारासाठी काही प्रश्नांवरती चर्चासत्र देखील आयोजित करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझी या माध्यमातून नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी आदित्य मल्टीपर्पज हॉल, तासगाव भिलवडी रोड, तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय मल्हार.
सव्वीस जानेवारी रोजी तासगाव भिलवडी रोड तासगाव येथे बेडर बेरड रामोशी समाजाची नोकरदार एकदिवसीय परिषद ठेवण्यात आली. या परिषदमध्ये महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात येणार आहे.